ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. हे आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे माझी तब्येत ठीक नाही आहे. तसं म्हणलं तर रिकवर होत आहे. हळूहळू घरातील कामाला सुरुवात पण केली. सकाळचे आत्ता 5:30 वाजलेत आणि मी सकाळीच लवकर उठत आहे आणि सकाळी सकाळी पटकन फ्रेश होत आहे. त्यानंतर आधी स्वयंपाक करून घेते, मग बाकीचे कामं करते. आमच्याकडे आता दीप्तीच्या लग्नाची तयारी चालू झाली. 1 ते 1.5 महिनाच तिचं लग्न राहिलं आहे आणि आत्ता कामाला सुरुवात केली आहे. आज आम्हाला वडा घालायचा आहे. अंजूचा फोन पण झाला आहे आणि ती असंही म्हणली की तुमची तब्येत जर ठीक असेल तर या करू लागायला. म्हणून आता मला सगळं कामावरून जायचं आहे. पहिले मी स्वयंपाक करून घेणार आहे, त्यानंतर मला घरातले कामावरून 11 ते 11:30च्या आसपास मला तिथे जायचं आहे. या आजारपणामध्ये माझ्या तोंडाची चव पण गेली, त्यामुळं झणझणीत अशी बटाट्याची सुक्की भाजी करणार आहे आणि सगळं स्वयंपाक करून घ्यायचा आहे.
ह्याच्यामध्ये मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ, मेथीची भाजी, कोथिंबीर, ओवा, जिरे, तिखट, मीठ, हळद सगळं घालून मुलीच्या लग्नाचा वडा चालू केला.
बरोबर. अशी ठेवा सुपारी.
उलटी.
हा, तशीच असते सुपारी.
माझ्या लक्षात राहील नाही बाई.
पानावर ठेवा. पानावर ठेवा, पानावर असं. पानावर असं.
इथं ठेवते की.
ठेवा. वा, हळदी.
तुम्ही महत्वाचे काम. कोण?
तुम्ही.
सवासणी, सगळ्यासारख्या सवासणी.
वरून टाकायची.
हा, या ना, गच्चीवर या, गच्चीवर.
सर.
हा.
हळदी कुंकू वाहू दे मग बस.
समोरून बांधलाय, जोजा माग बांधलाय. समोरून या नाही तर मागून या, पण बांधलेला आहे जोजा.
गणराया माई बापा, तू एका सिद्धीस क्षमा अपराध कर, चूक भूल माफ कर माई बापा.
या.
करी मंगल. तुम्हाला दाखवू का मी थोडा वडा? इकडे दे.
तुझं घेते.
आपल्या वाड्यात ग जुन्या देशमुखीन काकी राहत होत्या चिंचणीच्या. हरभरा एवढाच वडा करीत होत्या.
मग तिथं वडा कसा होता?
शिजून काय होत असेल?
नाही काय होत, लय छान होत होता. मला म्हणायचं आमच्या लेकीची गडबडच राहू द्या बरं मी करते. काकीनंच घालायचं त्या वड्या, अजिबात मोठा घालू देत नव्हता कोणाला.
आता ह्या महिन्यात नुसतं वारा असतोय, ऊन कमी.
बघ आला का तुषार?
संगीता आंटी फोन उचलेनच नाही. रात्री फोनच लागला नाही.
घाला आता तुम्ही, घाला बरं आता.
फोन घरी तर असेल नाही तर.
म्हातारी झाली का? सावन सावन आहेत ना तिथं.
खाली नाही का?
कोण?
करायचं नसेल. डायरेक्ट खुर्चीवर कोण बसू द्यायचे.
ते सकाळी एकदा करते, तीन टाइम.
संध्याकाळी खूप साधं.
दहाच्या पुढे करते ते.
साधं असतं रात्री
आणते मला मुद्दाम. मुद्दाम आणते. नाही नाही, आणते तर मुद्दाम मोगऱ्याचा. त्याचा कसा सुगंध येईल?
नाही ते सुगंध.
मग तर त्याचा कसा सुगंध येईल? वर माहिती करते, थांबा थोडस. ए थांबा जया.
अगं बघ, ऐक ना. नाही, चांगली आहे साडी. ए, नग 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 नको, ब्लाऊज नको.
बरं.
लेख छोटे छोटे बनवायचे, भिंगरी हे असे छोटे छोटे बनवायचे.
हो, हे पण
संकू.
आता सगळ्यांची परीक्षेची
ह्यांच्या खालचे लेकरं अगं पटपट करते तर.
अहो, खालचे लेकरं असले आहेत तर काय सांगू तुला?
नाही नाही, परीक्षा आहेत सध्या
काल ऐकलं नाही का त्या आईचा गोंधळ? त्यांच्या स्पर्धा परीक्षा मी नसते तर लई गोंधळ करते ना ते. एकाला बोलले की चार चार राव यायलाच राडा असतो.
लय परेशान करते एक एक लेकरं.
ते एकच दिवशी ते त्यांचे पेपरसाठी खालीच पडलं होते. पडलं आहेत का इथं? हं? संपलं का इथं काय? नाही, पण पडलेलं नाही तर राहू दे.
दे आण आण थोडे आण.
अश्विनी इकडे, अश्विनी आणखी जाता.